नमस्कार, मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजना आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. आता नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या हप्त्याबाबत एक खूप मोठी बातमी समोर आलेली आहे आणि आता ही बातमी म्हणजे काय आहे आणि हे 3000 रुपये तुम्हाला या महिन्यात किती तारखेला मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवर तुम्हाला Ladki bahin योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबरच्या बऱ्याचशा महिलांना अजूनही पैसे जमा झालेले नाहीत, कारण आजपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि काही महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे 1500 रुपये जमा झालेले आहेत आणि डिसेंबरचा हप्ता देखील या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. आणि आज आता जवळपास 18 तारीख आहे आणि अजूनही बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते. त्यामुळे बऱ्याच महिलांनी कॉमेंट केले होते की पैसे किती तारखेला जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला या महिन्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत असा आदेश स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी बँकांना दिलेला आहे. म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्हाला जवळपास 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं KYC असणं अपडेट आहे, म्हणजेच तुमचं KYC update असणं आवश्यक आहे. जर तुम्ही KYC नसेल केलेलं अजूनपर्यंत तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं KYC complete करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे यायला प्रॉब्लेम होईल. या महिन्याचे पैसे येतील, परंतु पुढच्या महिन्यापासून तुम्हाला Ladki bahin योजनेचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं KYC जे आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला Ladki bahin योजनेचा हप्ता सुरू होईल. आणि नोव्हेंबर हप्ता तुम्हाला उद्यापासून सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये वाटप सुरू होणार आहे आणि आजपासूनच बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.